नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपल्या सर्वांचं माझ्या Genius Thinking या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलेलाच असेल. मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रिव्हियस 5 वर्षांचे सेट एक्झाम, सेटचे प्रिव्हियस 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर तुम्ही पाहायला पाहिजे होते. मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॉमेंट्स केले, कॉल करून सांगितलं की सर आम्हाला युनिट वाईज क्वेश्चन थोडेसे एक्सप्लेनेशन केले तरी चालेल. तर त्यासाठी मित्रांनो मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे आणि या व्हिडिओची खासियत ही आहे की आपण प्रिव्हियस 2020 पासून तर 25 पर्यंत या 5 वर्षांमध्ये युनिट वाईज आपण previous question paper with answer हे व्हिडिओ घेऊन येत आहे आणि हे 10 व्हिडिओ आपण 10 युनिटचे 10 व्हिडिओ घेऊन येत आहे. डेफिनेटली याचा तुम्हाला खूप आणि खूप फायदा होईल. आता बघा, होतं काय की आपण जर 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर पाहिले आणि आन्सर की पाहिली तर प्रत्येकाचं ते करत बसणं तितकंसं तुम्हाला ते पॉसिबल होणार नाही आणि PDF असेल, हार्ड कॉपीमध्ये ते शक्य होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला रेडीमेड, ऑलरेडी मी याचा स्टडी केलाय, रेडीमेड मी तुम्हाला युनिट वाईज समजा पहिलं युनिट आहे Teaching Aptitude, मग 2020 मध्ये काय क्वेश्चन होते, 21 मध्ये काय क्वेश्चन होते आले होते, 23, 24, 25 यामध्ये कसे कसे क्वेश्चन्स आले होते त्या युनिटला डेफिनेटली हे आपण एक्सप्लेन करणार आहे. आणि हे तुम्हाला आताची जी तुम्ही सेटची एक्झामची तयारी करत आहेत 2026च्या, तर यासाठी खूप आणि खूप फायदेशीर ठरेल. आणि चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण हे एक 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 एक्सप्लेन करूयात आणि याचा सिक्वेन्स तुम्हाला पाहायला मिळेल. जसं की युनिट आज युनिट 1 चा व्हिडिओ आहे, नंतर पुढचा युनिट 2, युनिट 3 या पद्धतीने आपण 10 युनिटवर 10 व्हिडिओ बनवणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आता पहा मित्रांनो, Unit first Teaching Aptitude SET exam 27 December 2020. 27 December 2020ची ही पहिली प्रश्नपत्रिका आपण पाहतोय, युनिट वाईज घेतोय, त्यामुळं हे युनिट आहे Teaching Aptitude आणि पहिला पेपर आहे 27 डिसेंबर 2020 मध्ये. प्रश्न पहिला, विमर्शी अध्यापन म्हणजे डॅश डॅश होय. ए अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, बी अध्यापनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया, सी अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, डी अध्यापनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. इकडे पहा, इंग्लिशमध्ये दिसतंय 1 reflective teaching is dash dash आणि याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सी. ओके, ते आहे अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया आहे. ओके, त्यानंतर बघा प्रश्न दुसरा, शिक्षकाने डॅश डॅश ओळखून अध्यापन केले पाहिजे. ए विद्यार्थ्याची आर्थिक स्थिती, बी विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, सी पालकांची आर्थिक स्थिती का डी पालकांमधील व्यक्तिभेद. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असावं? तर याचं करेक्ट उत्तर आहे बी विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद. इकडे पहा, Individual differences among student. Okay, आता प्रश्न तिसरा, स्वयंप्रभा हा उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रक्षेपित करण्यासाठीच्या डॅश डॅश चॅनलचा समूह आहे. याचे पर्याय दिलेत ए 32 DTS, बी 24 DTH, त्यानंतर सी 7 DHD, D 12 TDH. आणि याचं अँसर कीमध्ये उत्तर दिलेलं आहे 9 लिहिलेलं आहे, म्हणजेच काय, no option is correct or the question is wrong. त्यामुळे याचं उत्तर ते दिलेलं त्यांनी नाही. त्यानंतर बघा प्रश्न चौथा, अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये डॅश डॅशचा समावेश होतो. ओके, याचे पर्याय आहेत white board, B smart board, C digital board की डी त्रिमितीय प्रतिकृती. काय उत्तर असू शकतं मित्रांनो? त्याचं करेक्ट उत्तर आहे डी त्रिमितीय प्रतिकृती किंवा थ्री डायमेन्शनल मॉडेल. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, शिक्षक विद्यार्थ्याच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅश डॅश असे म्हणतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर बरोबर असू शकतं? ए नोंदवही तपासणी, बी दैनंदिन शेरे, सी मूल्यमापन, डी मूल्यांकन. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सी मूल्यमापन किंवा इव्हॅल्युएशन. ओके, आता पहा आपण चाललोय दुसऱ्या प्रश्नपत्रिकेकडे. युनिट 1 वनच आहे Teaching Aptitude. 24 सप्टेंबर 2021 मध्ये जे प्रश्न आले होते ते आपण पाहूयात. टीचिंग ॲप्टिट्यूडचे प्रश्न पहिला, अध्यापनाच्या आकलन पातळीमध्ये डॅश डॅशचा अंतर्भाव होतो. स्मरण, अभियोग्यता, मर्मदृष्टी की सर्जनशीलता. ओके, त्यांनी ए बी सी डी हे पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर करेक्ट असेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे सी 1 आणि 3. ओके, स्मरण आणि मर्मदृष्टी म्हणजे याचं उत्तर आहे सी, मेमरी आणि इन्साइट हे याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पहा प्रश्न दुसरा, मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ डॅश डॅश हा आहे. ओके, ए बालपण कुमारावस्था, सी प्रौढावस्था, डी वृद्धत्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असावं? तर याचं उत्तर आहे बी कुमारावस्था किंवा त्याला असं म्हटलं गेलेलं आहे ॲडोल्सन. त्यानंतर पहा तिसरं, स्वयंचा online discussion forum dash dash असतो. ए शंका समाधान करण्यासाठी, बी स्वयंमूल्यांकनासाठी, सी व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी की डी वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ए शंका समाधान करण्यासाठी, क्लिअरिंग the doubts. त्यानंतर पहा प्रश्न चौथा, डॅश डॅशचा उपयोग करून इतिहास हा विषय शिकवता येत नाही. ए डिजिटल तक्ते, बी नकाशे, सी दिग्दर्शन पद्धती की डी भूमिका पालन पद्धती. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, याचं काय उत्तर असेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे सी दिग्दर्शन किंवा डेमॉन्स्ट्रेशन मेथड. ओके, त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे डॅश डॅश श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. तर याचं ऑप्शन आहेत ए अप्रत्यक्ष, बी प्रत्यक्ष, सी विशेष, डी प्रमाणित. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ए अप्रत्यक्ष किंवा इनडायरेक्ट. त्यानंतर बघा पुढची प्रश्नपत्रिका, 26 मार्च 2023ची प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न तो आहे, शिक्षक कॉमा डॅश डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. ए स्मरण, बी आकलन, सी विमर्शी की डी मूलभूत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असेल? तर याचं करेक्ट उत्तर आहे सी विमर्शी किंवा रिफ्लेक्टिव्ह. त्यानंतर बघा प्रश्न दुसरा, डॅश डॅश यांच्याकडून मिळालेले अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. तर ए विद्यार्थी आणि ग्रंथपाल, बी शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल, सी विद्यार्थी आणि पालक, डी शिक्षक विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. याचे करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सी विद्यार्थी आणि पालक, स्टुडंट अँड पॅरेंट्स. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, स्वयं म्हणजे डॅश डॅश. त्यानंतर ए पर्याय school webs of action learning of youth aspiring map, B study website and action learning for young aspiring minds, C school website and active learning for youth aspiring map, D study webs of active learning for young aspiring minds. तर याचं काय उत्तर आहे मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? तर याचं उत्तर आहे D, study webs active learning for young aspiring minds. त्यानंतर पहा प्रश्न चौथा, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी डॅश डॅश ही पद्धत जास्त योग्य आहे. कोणती? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? बघा पर्याय आहेत भूमिका पालन, दिग्दर्शन पद्धती, प्रायोगिक पद्धती, अवगामी पद्धती. आणि याचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भूमिका पालन पद्धती, रोल प्ले मेथड. प्रश्न 5, अध्यापन प्रक्रियेचे नियमन डॅश डॅश मूल्यमापनाद्वारे केले जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? बघा पर्याय नैदानिक, स्थाननिश्चिती, आकारिक आणि साकारिक.
तर याचं करेक्ट उत्तर आहे सी, आकारिक किंवा फॉर्मेटिव्ह असं म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा पुढची प्रश्नपत्रिका पाहूयात आपण, 7 एप्रिल 2024. ओके, प्रश्न पहिला, जर अध्यापनाच्या स्मृती मेमरी स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅश डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. तर पहा यामध्ये 1 वास्तविक माहिती, 2 सामान्यीकृत अंतर्दृष्टी, 3 सामान्य निराकरण क्षमता. तुम्हाला काय वाटतंय बघा, केवळ ए केवळ 2, बी केवळ 1, सी 1 2, डी 2 3. याचं उत्तर बघा तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तर याचं करेक्ट उत्तर आहे बी केवळ फर्स्ट, म्हणजेच वास्तविक माहिती किंवा फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन हे याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर बघा प्रश्न दुसरा, डॅश डॅश विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, काय शिक्षकाने पद्धती विचारात घेतली पाहिजे? तर फर्स्ट आहे अध्यापन अध्ययनकर्त्याचे स्वरूप, 2 साध्य करावयाच्या उद्दिष्टांचे स्वरूप, 3 शिक्षकाच्या स्वतःची क्षमता आणि निपुणता. तर ए केवळ 1, बी 1 2, सी 1 2 3 की डी फक्त 2. तर याचं बघा उत्तर आहे, करेक्ट उत्तर आहे सी 1 2 3. ओके, त्यानंतर प्रश्न तिसरा पाहूयात. प्रश्न तिसरा, प्रतिभावंत विद्यार्थ्याचे मुख्य वैशिष्ट्य काय असते? ए ते अंतर्मुख असतात, बी ते त्यांच्या सहाय्य ध्येयावर अवलंबून असतात, सी ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात की डी ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर काय असू शकतं? तर याचं करेक्ट उत्तर आहे डी ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात, म्हणजे they are independent in their judgement. चौथा प्रश्न, प्रौढ अध्ययनकर्त्यासाठी अनुदेशनामध्ये डॅश डॅश भर देण्याची गरज असते. 1 ए प्रक्रिया आणि शिकवण्याचा आशय यावर सारखाच, प्रक्रियेवर कमी आणि शिकवण्याच्या आशयावर जास्त, सी प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी, डी प्रक्रिया आणि अध्ययनाचा परिपाक प्रोडक्ट यावर सारखाच. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बघा सी प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी. ओके, त्यानंतर बघा प्रश्न पाचवा, विद्यार्थ्याच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना डॅश डॅश मूल्यमापन देते. ए स्थाननिश्चिती, बी आकारिक, सी साकारिक की डी नैदानिक. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं करेक्ट उत्तर आहे सी साकारिक किंवा सुमेटिव्ह.
त्यानंतर आता बघा शेवटच्या प्रश्नपत्रिकेकडे वळूयात, म्हणजेच आत्ता रिसेंटली 15 जून 2025ला झाली होती. यामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूडवरती कोणते प्रश्न आले होते ते पाहूयात. प्रश्न क्रमांक 1, जर अध्यापनाच्या चिंतनशील रिफ्लेक्टिव्ह स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅश डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. 1 वास्तविक माहिती, 2 सामान्यीकृत अंतर्दृष्टी, 3 सामान्य निराकरण क्षमता. तर याचे पर्याय बघा, ए 1 आणि 2, बी 1 आणि 3, सी 2 आणि 3 की डी 1 2 3. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं करेक्ट उत्तर आहे डी, म्हणजे 1 2 3, तिन्हीचे तिन्ही पण बरोबर आहेत किंवा याचे उत्तर आहे ते. प्रश्न दुसरा याकडे वळूयात. कोणत्याही प्रकारच्या निर्णयाप्रत न येता एखाद्या समस्येच्या उत्तराशी संबंधित विविध कल्पनांचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले आहे. शिक्षक यासाठी डॅश डॅश कार्यनीतीचा उपयोग करतील. 1 नाट्यीकरण आणि भूमिका पालन, बी प्रकल्प, सी पर्यवेक्षित अभ्यास की डी बुद्धिमंथन. तर याचं करेक्ट उत्तर काय असेल एकदा थोडासा विचार करा तुम्ही, मी तर सांगणारच आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो डी बुद्धिमंथन किंवा ब्रेन स्टॉर्मिंग. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय प्रसारित करण्यासाठी समर्पित केलेल्या DTH चॅनलच्या समूहास दिलेले नाव आहे. तिसऱ्यातला एक झाला. आता दुसरा, स्वयं हे ऑनलाईन मूक अभ्यासक्रम पुरवते ज्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची तसेच क्रेडिट ट्रान्सफर करण्याची तरतूद आहे. त्याचे पर्याय आहेत पहा, ए 1 बरोबर आहे, 2 चुकीचे आहेत, बी 1 चूक आहे मात्र 2 बरोबर आहे, सी 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहेत की डी 1 आणि 2 दोन्ही चूक आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी 1 आणि 1 व 2 दोन्ही बरोबर आहेत. Both first and second are correct. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, साकारिक मूल्यमापन डॅश डॅश स्वरूपाचे असते. ओके, कोणतं असतं बघा, निर्णयात्मक, विकासात्मक, नैदानिक की स्थाननिश्चिती दर्शक. याचं काय उत्तर असू शकतं, तुम्हाला काय वाटतंय? तर याचं करेक्ट उत्तर आहे निर्णयात्मक किंवा जजमेंटल. त्यानंतर शेवटचं लास्ट, CAI चे इंग्रजी दीर्घरूप डॅश डॅश असे आहे. A computer assisted imitation, B computer arrange installation की सी कॉम्प्युटर अरेंज इंडक्शन की डी कॉम्प्युटर असिस्टेड इन्स्ट्रक्शन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं करेक्ट उत्तर आहे डी कॉम्प्युटर असिस्टेड इन्स्ट्रक्शन.
आशा करतो मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा हे 5 वर्षाचे जे क्वेश्चन आन्सर आहेत त्यावरती थोडीशी उजळणी झालेली आहे आणि तुम्हाला बऱ्यापैकी किंवा चांगल्यापैकी समजलं असेल की युनिट फर्स्ट टीचिंग ॲप्टिट्यूडवर आतापर्यंत 5 वर्षात कसे प्रश्न हे आलेले आहेत आणि हे येणाऱ्या 2026च्या सेटला तुम्हाला नक्की आणि नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. Thank you.